पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेतून उत्तर महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यांमध्ये युवक माहिती केंद्राची स्थापना केली जाते. याच माध्यमातून धुळ्यामध्ये देखील जुन्या महानगरपालिका या ठिकाणी युवक माहिती केंद्र युवकांसाठी लवकरच खुलं केलं जाणार असल्याची माहिती आमदार सत्यजित तांबे यांनी प्रसारमाध्यमांना पाहणी दौऱ्यादरम्यान दिली आहे.
असं आहे की आपण उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण इनोव्हेशन सेंटर जिल्हा युवक माहिती केंद्राची स्थापना करतोय आणि ते धुळ्याचं जे केंद्र आपल्याला करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला धुळे महापालिकेने ही धुळे जुनी महापालिकेची जागा दिलेली आहे, त्याचं काम चालू आहे. तर त्या कामाची पाहणी करण्यासाठी मी आलो होतो. ते काम कशा पद्धतीने चाललंय, वेळेत पूर्ण झालं पाहिजे, दर्जेदार झालं पाहिजे, या दृष्टीने ही पाहणी होती. लवकरच ते काम पूर्ण होईल आणि त्याचं उद्घाटन होईल आणि इथे युवकांसाठी एक वाचनालय, अभ्यासिका आणि त्याचबरोबर युवकांच्या दैनंदिन जीवनाच्या दृष्टीने गरजेचे असलेले सगळं माहिती केंद्र इथं चालू होईल.
सर, याचं कित कुठपर्यंत हे राहिलं त्याचं, म्हणजे बजेट काय?
आता दोन कोटी रुपयाचं बजेट आहे, ज्याच्यासाठी निधी मी महापालिकेला उपलब्ध करून दिलेला आहे.
किती विद्यार्थ्यांसाठी आहे सर?
नाही, आता विद्यार्थी संख्या मोठी असेल, एका वेळेस सगळे येतात असं नाही आहे, परंतु साधारणतः आमची अपेक्षा आहे की एक पाच दहा हजार विद्यार्थ्यांना इथून आम्ही याच्या केंद्राशी जोडू शकतो.
या युवक माहिती केंद्राच्या माध्यमातून युवकांसाठी अभ्यासिका, वाचनालय, उद्योजकतेविषयी मार्गदर्शन, सरकारी विभागांची माहिती यांसह दैनंदिन युवकांच्या कामकाजासाठी स्थापना केली जाते. या माध्यमातून जिल्ह्यातील पाच ते दहा हजार युवकांना या केंद्रासोबत जोडण्याचा प्रयत्न सुरू असून कोट्यवधी रुपयांच्या निधीमधून साकारल्या जाणाऱ्या या युवक माहिती केंद्राचा युवकांना निश्चितच फायदा होईल असा विश्वासही आमदार सत्यजित तांबे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.